पणजीत शुक्रवारी मोठा उद्रेक झाला. सामाजिक कार्यकर्ते रामा काणकोणकर यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा मास्टरमाइंड कोण या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आझाद मैदानावर विरोधी पक्ष आमदारांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन उफाळून आलं. आंदोलकांनी सुरुवातीला सभा घेतली.
जो एक बरो सोबीत सुंदर आमचो सेफ गांव आशिल्लो तो आयज दिसाचे लोकांक सेफली वचपाक कांयच उरोंक ना.
हांगा इतली हुकुमशाही जाल्ली आसा, हांगा युपी बिहाराच्या भशेन आयज दिन दहाडे मारहाण करता.
आनी कोण हो मास्टर मायंड? एक गँग आसा गोंयांत जो नॉर्थ goan ऑपरेट करता. कोण हो मास्टर मायंड?
सत्या खातीर आशिल्लें, सत्या खातीर उलय म्हणून जय श्रीराम म्हणटाले आमी. अशें रामाक जर अशे भशेन मारतात जाल्यार हें राम राज्य न्ही.
आणि आज हम लोग जस्टिस मांग रहे हैं आपसे. आपसे ये होएगा कि नहीं, ये आप goa वाले को बताओ, नहीं तो आप वर्दी निकाल के goa से जाओ वापस. हमें दोनों केस का नतीजा चाहिए.
सभेनंतर आंदोलकांनी थेट police मुख्यालयाला घेराव घातला. पण police महासंचालकांची भेट न मिळाल्यानं त्यांनी मोर्चा थेट आल्तिनोतील मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाकडे वळवला. चर्च स्क्वेअर येथे पोलिसांनी त्यांना अडवलं. तिथेच आंदोलकांनी रास्ता रोको सुरू केला आणि परिणामी पणजीतील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली.
हमारा जो रिस्पॉन्स है वो देखते हैं, एफआईआर रजिस्टर करना और इमीडिएटली इसके ऊपर काम करना, वो अपने आप में इतना क्विक इन्वेस्टिगेशन है जिसमें आप कुछ ही घंटों में ही इन सारे एक्यूज पकड़े गए, एक बहुत ही बड़ा डिफरेंस.
तणाव वाढत असताना police अधीक्षक राहुल गुप्ता घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मुख्यमंत्री भेटण्यास तयार असल्याचं सांगितलं आणि अखेर आंदोलकांचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी गेलं.
को इधर बुलाओ.
हेलो, Pramod Sawant को इधर बुलाओ.
थोडा गोंधळ झाल्यानंतर मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी आश्वासन दिलं.
तांच्यांनी जी डिमांड घातल्या की तांकां सेक्शन 370 लावपाचो, तो सॉरी 307 लावपाचो, तो 307 NSA लावपाचो, एक्सटेंडमेंट लावपाचो, सगळे जे तेंच्यांनी डिमांड केला ते सगळे हांगासरले गँग वॉर कायमचे काबार करपा खातीर ज्यो ज्यो स्टेप्स उखलपाक जाय पळय न्ही, सरकार तितक्यो स्टेप्स उखलतले. आमी फूल पुलिसा खातीर तुका फ्रिडम दिला. ह्या सगळ्या बाबतींत तेंच्यांनी एक्ट जावचें म्हणून 100% अशा पद्दतीचे गँग वॉर कायमचे गोंयांतले काबार करता.
ओके, तेंचो मास्टर मायंड कोण आहा तेका धरचो.
सगळो तेंच्यांनी मोबायल ट्रॅक आनी कोण मास्टर मायंड आहा पळय न्ही ताका सुद्दां सोद म्हणून सांगलां. सगळे मोबायल जशे तेजे प्रूफ मेळटले, त्या प्रमाणे मास्टर मायंड कोण आहा तेचेर उखलून.
हल्ल्याचा मास्टरमाइंड 2 दिवसात जेरबंद केला जाईल, तपासाची माहिती प्रसारमाध्यमांना दिली जाईल, हल्लेखोरांवर कलम 307 अन्वये गुन्हा दाखल होईल आणि एनएसए कायद्यानुसार कारवाईचा विचार केला जाईल. रामा काणकोणकर आणि त्यांच्या कुटुंबाला police संरक्षण दिलं जाईल. मात्र आंदोलनादरम्यान समाज कार्यकर्त्यांमध्ये मतभेदही उघड झाले.
The right to come and support the activist. Everybody has the right. There is no political mileage over here. Everybody gets the right to talk. Everybody is come over here to support the activist. हिंगा political mileage म्हणना ते हुंयच्या political आहे जावं. Everybody gets the right to talk.
काहींनी विरोधी आमदारांचा सहभाग अडचणीचा असल्याचं सांगितलं आणि आंदोलनात राजकारण आणल्याचा आरोप केला. पोलिसांनी मध्यस्थी करून वाद मिटवला. दरम्यान गाकुवेध संघटनेने इशारा दिला आहे की मास्टरमाइंड 2 दिवसात गजाआड झाला नाही तर राज्यभर जनआंदोलन उभारलं जाईल.
उनका लाइव छोड़ रहे.
दरम्यान पोलिसांनी आणखी 2 जणांना अटक केली असून अटक केलेल्या संशयितांची संख्या आता 7 झाली आहे. यापैकी 6 जण सराईत गुन्हेगार असल्याचं समोर आलं आहे. राज्यात गँगवार आणि राजकारण गुंडगिरीच्या संगनमताविरोधात ही लढाई आता अधिक तीव्र होण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत.